रे दादा, चल जाऊ मोर्चाला.
उठ दादा उठ ताई, चल जाऊ मोर्चाला, दादा चल जाऊ मोर्चाला.
यो साहेब आपली घरं मोडतो ना, तर साहेबाला काय सांगायचं गाण्याची? ही जमीन कुणाची आहे सांगूया साहेबाला, रे दादा सांगूया साहेबाला.
ही जमीन कुणाची आहे सांगूया साहेबाला, रे दादा सांगूया साहेबाला.
या जंगल कुणाचा आहे सांगूया साहेबाला, रे दादा सांगूया साहेबाला.
हे जंगल कुणाचं आहे सांगूया साहेबाला, रे दादा सांगूया साहेबाला.
हे पाणी कुणाचं आहे सांगूया सरकारला, रे दादा सांगूया सरकारला.
हे पाणी कुणाचं आहे सांगूया सरकारला, रे दादा सांगूया सरकारला.
हे समुद्र कुणाचे आहे सांगूया मोदीला, रे दादा सांगूया मोदीला.
हे समुद्र कुणाचं?